Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. उपनगर पोलीस स्टेशनकडील दाखल असलेल्या दरोड्याच्या गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करण्यात आले. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केवळ हॉटेलच्या पाठीमागं खांडरेमळा येथील कन्स्ट्रक्शन चालू असलेल्या ठिकाणी वॉचमन झोपलेला असताना सदर ठिकाणी सहा ते सात इसमांनी जाऊन वॉचमनला चाकूचा धाक दाखवून सदर ठिकाणी बोरवेलमधील तीन जलपरी मोटार, लिफ्टचं साहित्य जबरी चोरी करून दरोडा टाकल्यानं उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचं गांभीर्य ओळखून तपासाची चक्र फिरवली व आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या आदेशानं पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनानुसार उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार हे रात्र गस्त करत असताना गस्ती दरम्यान पोद्दार स्कूलकडून समतानगरकडे जाणाऱ्या रोडवर पोद्दार स्कूलच्या पाठीमागे काठेनगर नाशिक रोड या ठिकाणी एका बांधकाम साईटच्या बाजूला एका काळ्या रंगाची होंडा सिटी मोटर कारमध्ये काही संशयास्पद हालचाली होताना दिसून आल्या. तेव्हा पोलीस गाडी सदर कारच्या समोर नेताच कारमधील इसम गाडी सोडून पळून जाऊ लागले. सदर इसमांना पोलिसांनी पाठलाग करून शिताफीनं पकडून ताब्यात घेतलाय. अंधाराचा फायदा घेऊन एक इसम साथीदार पळून जाण्यास यशस्वी ठरलाय. सदर पाच इसमांच्या ताब्यातून एक काळ्या रंगाची चारचाकी होंडा सिटी गाडी, एक लोखंडी चाकू, एक मिरची पूड, नायलॉन दोरी, हातोडी, स्क्रूड्रायव्हर अशी दरोडा टाकण्यासाठी उपयुक्त शस्त्रे तसंच मोटार कारच्या डिक्कीमध्ये दोन बोरवेल जलपरी मोटारी आढळून आल्या. सदर जलपरी पाण्याच्या मोटर या केवल हॉस्पिटलच्या पाठीमागून चोरी केल्याचं आरोपींनी कबुली दिली. सदर आरोपी हे नमूद दरोड्यासाठी लागणारे शस्त्र व हत्यारं बाळगून दरोडा घालण्याची तयारी करून दरोड्यासाठी एकत्र जमले असताना मिळून आल्यानं तसंच पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याकडील शस्त्रबंदी व जमावबंदी आदेशाचं उल्लंघन करून मिळून आले. सदर कारवाई आरोपी करण दयाराम सोनवानी वय वीस वर्ष, राहणार मंगलमूर्ती नगर, मोर्या अपार्टमेंट समोर, Narayan Bapunagar, jail road, Nashik road, Vaibhav Babaji Patekar वय वीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर आठ, नर्मदा सोसायटी, हॉलीफ्लॉवर स्कूलच्या पाठीमागे, लोखंडेमळा, नारायण बापूनगर, नाशिक रोड, पुष्कर गुलाब उन्हवणे वय वीस वर्ष, राहणार टाकळी रोड, खर्जुलमळा, धीरजकुमार नरेश प्रसाद वय वीस वर्ष, राहणार टाकळी रोड, खर्जुलमळा, नाशिक रोड, राहुल अनुप कुमार वय वीस वर्ष, राहणार टाकळी रोड, खर्जुलमाळा, नाशिक रोड असे निष्पन्न झाले. त्यांच्याकडून हा गुन्हा उघडकीस आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक विशांत सपकाळे, सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, पोलीस शिपाई जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, पंकज करपे, सु- सूरज गवळी, संदेश रगतवान, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे, मिलिंद बागुल, सतीश मडवई, मुकेश क्षीरसागर आदींनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे करीत आहे.